हां, हॅलो सगळ्यांना, माझ्या सर्व मैत्रिणींना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही मी रांगोळी गेटच्या बाहेर काढली होती आणि ही रांगोळी म्हणजे काढली आहे, आजचाच व्हिडिओ आहे, आजच अपलोड करते. आणि ही दरवाजाच्या समोर काढली. त्याच्यानंतर मी दिव्याखाली असं तांदळाचं अष्टदल कमल काढलं आणि त्याच्यावर दिवा ठेवला आणि मग अशी देवापुढे पण अशी मस्त रांगोळी काढली. आणि इथे तुळजापूरची आई आणि काळूबाई यांची ओटी भरली मी. आणि हे बघा, मस्त फुलं पण सगळी भरपूर आली होती झाडाला, शेवंतीला आणि जास्वंदीला पण अशी फुलं वगैरे वाहून छान प्रसन्न अशी देवपूजा केली. असं काही सण वगैरे असेल ना तर खूप वेळ लागतो मला देवपूजेला, सगळ्याच गोष्टींना रांगोळी काढायला, कारण मला रांगोळी काढल्याशिवाय सण वाटत नाही. आणि सगळीकडे रांगोळी काढते मी, गेटच्या बाहेर, दरवाजाबाहेर, देवासमोर पण. तर कशी वाटली देवपूजा मला कमेंट करून सांगा. मग त्याच्यानंतर मी आहे ना आरती केली देवीची. माझ्याकडे गट आमच्या इकडे गावाला बसतात, पण मी 10 दिवस उपवास धरते, त्याच्यामुळं मी 10 दिवस दिवा माझा असतो. त्याच्यानंतर आम्ही साईबाबाच्या मंदिरात गेलो पॉलिहाऊसमध्ये आणि इथे राणी बसली होती. बघा सार्थक कसा मस्ती करतोय. चला मग बाय.